फ्रोझन मॉलमध्ये आलतो. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडलं लाईक आणि शेअर कमेंट जरूर करा, कारण की व्हिडिओ तुम्हाला बघण्यासारखं आहे आणि इथं काही खूप काही घेण्यासारखं बी आहे. तरी मी तुम्हाला आता थोडंसं दाखवतो. आता घरी जायचा वेळ झालेला आहे, लांबी भरपूर जायचं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्व काही दाखवीन. या साईडला चपलाचे दुकान इथं गेटमधून मध्ये आल्याच्या नंतर बरं का दुकान आहे साईडला. इथं सेंटच्या बाटली आणि सेंट घ्यायसारखे, सेंट पण जो लागला तो सेंट घ्या. बोर झालं टी व्ही पाहण्यासाठी. ही गाडी ही गाडी तुम्हाला फिरायला भेटेल. एकदम जबरदस्त व्हिडिओ काढतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ कसा आहे कसा नाही मला सांगा, कमेंट करा, ऑर्डर लाईक आणि सबस्क्राईब करा. माझे सर्व मित्र यांना छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद इथं औरंगाबादच्या मी आपल्या मोबाईल सेंटरमध्ये आलतो यायच्या. तर या ठिकाणी आल्याच्यानंतर मोबाईल सुधारायला सुधारायला नेलता. तर मी या ठिकाणी आलो मॉलमध्ये, फ्रेजर मॉल, फ्रेजर मॉल नाव आहे म्हणून या ठिकाणी आलतो. तर या ठिकाणी असं सर्व काही पाहण्यासारखे आणि घेण्यासारखे आहे. तुम्ही काही नाही घेतलं तरी चालेल, पण इथे तुम्ही फिरा थोडंसं. फिरल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की या ठिकाणी घ्यायसारखं काय आहे का नाही घेण्यासारखं काय आहे. नाही घेतलं तरी बी चालेल, पण इथं आपण फिरू शकतो, तर आपण फिरू शकतो, याची काही अडचण नाही आहे. तर पाहण्यासारखं सर्व काही आहे. तर तुम्ही कधी तुम्ही सर्वांनी येऊन जा या ठिकाणी, खूप काही भारी आहे, एकदम सुंदर सुंदर आहे. लहान मुलांसाठी बी, छोटे छोटे मुलांसाठी सुद्धा. आता माझ्या मुलांना व्हिडिओ दाखवलं ते रडणारच, याच्यात काही शंका आहे का? नाही. तर तुम्ही सर्वांना हीच नम्रतेची विनंती आहे की माझा व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर फ्रोजन मॉल, बाबा पेट्रोल पंपापासून फ्रोजन मॉलपाशी उतरायचं. तर तरी थोडंसं तिथून आल्याच्या नंतर जवळ अर्धा ते एक किलोमीटर, अर्धा किलोमीटर बस, अर्धा बी असेल जवळशी बस, जास्त काही लांब नाही. बाबा पेट्रोल पंपवरून फ्रोजन मॉल म्हणतं सिटी बस राहते. सिटी बसच्या या सिटी बसमध्ये बसल्याच्या नंतर तुम्ही त्या फ्रोजन मॉल म्हणचं फ्रोजन मॉलच्या ते तुम्हाला तिथून उतरून देईन. तिथून फक्त दहा ते पाच मिनटं लागतं जायला, बस, जास्त काहीच लागत नाही. आणि इथं खूप काही पाहण्यासारखे आहे. तर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या फ्रोजन मॉल पाहून घ्या. नाही घेतलं काही तरी चालेल, पण मनाची खुशी, जीवाची खुशी करून घ्यायची. हीच तुम्हाला सर्वांना युट्यूब Rahul Tezad यांच्याकडून सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.